सन्मानीय व्यासपीठ उपस्थित असं म्हणतो बरेचसे रागास जातात आमचं नाव नाही घेतलं आणि मला आता उशिरा लक्षात आलं की ह्याच्या आधी भाषण कमी पण मनपातली बातलींची सगळी नावं घेतल्यानंतर आमदार होतो माणूस भाषण कमी करायचं विकासावर बोलायचं नाही खरे खोटे तुम्ही बाबा ते मग मी आपलं सगळ्यांची नावं घेतली बरं झालं आज या ठिकाणी के सबकेशन झालं आम्ही करंट घेतला तुम्हालाही द्यायला आलो भविष्यामध्ये विकास होणारे मामा हे गाव तसं आमचं तीन पिढ्यात आवाजी त्या गावचे कैलासवाशी आमचे दाऊदबाई पठा हे जे चाळीस वर्ष सरपंच होते तसेच आमचे जुमा पैलवान पहिल्याच वर्षी नामदेवराव आत्तापर्यंत आधी विश्वास सहकार आहे आणि माझ्या राजकीय जीवनाच्या काळामध्ये ह्यांचा आशीर्वाद ह्यांचे विचार यांचं सहकार्य मनाला लाभलं त्याच्यानंतर आत्तापर्यंत आमचे खलीलभाई आमचे मास्तर मगबुलभाई मला वाटतं या वर्षात दोन वर्षात ते गेले तेही आत्तापर्यंत आमच्याबरोबर होते आता आमच्या गावचे सरपंच शाबीरभाई असतील भाई असतील भाई असतील माझी मार्केट कमिटीचे ते डायरेक्टर आहेत आणि सगळी पिढ्यानं पिढ्या आमच्याबरोबर असलेली माणसे आज या ठिकाणी मामा असतील ज्यांनी प्रास्ताविक केले त्यांनी तालुक्याचा आराखडा तालुक्यामधला विकास तालुक्यात राहिलेल्या काही गोष्टी आणि आडी अडचणीवर सगळ्या गोष्टीवरती मला वाटतं तुम्ही हे घेतलं आढावा घेतो आणि भविष्यात काय करायचे हे सांग मला वाटतं मी आमदार असताना हे कोळगाव धरण आम्ही इथं आणल मला सांगायचं कारण येते मामा माझ्या वडिलापासून आम्ही इथं पाणी आणतो आणि पाणी उपसायला सुद्धा पावर आणतो तुम्ही इथं तेहतीस के केलं माझ्या आमदारकीच्या काळामध्ये चंदूकाका त्यावेळेस सुद्धा लाईटचा अतिशय गंभीर प्रश्न होता तो पुरता मर्यादित नव्हता तर पूर्ण तालुक्यात होता त्यावेळेस अपक्ष आमदार असल्यामुळं शासनाच्या दरबारी आमचं मी त्या काळात जसं वाजेदाराकडं तुमचं वजन आहे तसं आमचंही होतं पवार साहेबांचं आणि त्या काळामध्ये एकशे दहा आणि एकशे वीस चिकटान रोडला जे हे आमदार चंदू चंदूकाका दोनशे वीस केवी पंढरपूरून आलेली लाईन इथे काळात मी प्रेशिशन आलेली आणि त्यावेळेस तालुक्याचा बराचसा लाईटचा प्रश्न मिटला आता वाढती लोकसंख्या वाढती गावं नव्वदला ज्यावेळेस मी या ठिकाणी यायचो तर हे पटांगण तुम्हाला सांगतो लोकांनी भरलेला असायचं घरचा आता सगळी लोक वाड्या वाचल्यावर गेली गावात कुणी राहिलं नाही आणि जे ते लोक आपल्या आपल्या सोयीनुसार लोकप्रतिनिधीला तुम्हाला सांगतो त्यांच्या सुविधा मागतात मागणं चुकीचं नाही पण ह्याच्यामध्ये आता कुणाकुणाला परवाय पूर्वी एका गावाला एक रस्ता दिला जातो आता दहा वाड्या वास्याला दहा रस्ते द्यायची पाळी आली दहा तुम्हाला सांगतो ट्रान्सफर द्यायची पाळी आली त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो दहा निवारे द्यायची पाळी आली म्हणजे आता हा व्याप वाढत गेला जसं आई वडिलांच्या काळामध्ये फक्त आपण वाड्यात जेवढ्या दहा खानात राहतो होतो मुलं झाली त्यांची लग्न झाली अमक झालं तर झालं जागा अपुरी पाडायला लागली तसा आजच्या काळामध्ये पूर्वी केलेल्या विकासात आणि आजच्या विकासामध्ये हाच विकस लावता येईल कैलासवासी वाशिम आमदार उजनी आणली उजनीच्या माध्यमातून सगळे आणि तुम्हाला सांगतो मांगी आणली पहिल्या सुरुवातीला ज्यावेळेस बावन साली ते आमदार झाले त्यावेळेस मला वाटतं भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हातून तापडणाण्यात दोन ठिकाणी त्यावेळेस भूमिपूजन हे झालं होतं त्या काळामध्ये ज्यावेळेस मागीचं पाणी म्हणजे मग करमाळ्या तालुक्याच्या बाबतीत हा शब्द प्रचलित होता करमाळा आणि पाण्या वाचून करमाळा करमाळ्या तालुक्यात कुणीही मुली देत नव्हतं करमाळ्याच्या करमाळ्याचं सुईर पण व्हायची कांकाई दिवड होती अक्षरशः पाणी त्या काळामध्ये नारळाच्या करवंटीने खरडून तुम्हाला सांगतो लोक भरत होती विहिरीतलं हौदातलं आडातला तो काळ होता आणि सेना नदीहून पहिली करमाळ्याला वाटोसाहेब हे मला वाटतं कैलासवाशी नामदेवराव जगतापांनी बासष्ट साली आली येवले आहेत विवेक येवले त्यांच्याकडे हे पिपण सगळं आहे मला वाटतं चौसटला कुकडी आली उजनी आली त्याच्यानंतर हे धरण पोटेगाव लोकांना होतं कोळगाव धरण हे पोटेगाव लोकांना होतं एकोणीसशे सा, पंच्याऐंशी साली कैलासवाशी नांदराव जगतापांचं निधन झाल्यानंतर त्या काळामध्ये मामा निलेंगकर शिवाजीराव निलिंगकर ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्याला मराठवाड्यात गेला पाणी न्यायचं होतं म्हणून तुम्हाला सांगतो पोटेगावची दु� साईड ही केली होती सिलेक्ट म्हणजे तुम्ही पोकेगाव बांधाऱ्याचा आता आपण जे निधी दिला त्या ठिकाणी हे धरण होणार होतं आणि त्या धरणाचं पाणी जामखेडच्या बा, बाईबा बैल बाजारात जाणार होत मग त्या काळात आमचं शिष्टमंडळ भगवान आणा वगैरे त्या काळातली सगळी जुनी काय मंडळी कायला स्वच्छ नांदेराव जगतापांच्या काळातली त्यावेळेस आम्ही जीप घेऊन कोल्हापूरच्या अधिवेशना ह्या सॉरी नागपूरच्या अधिवेशनामध्ये गेलो आणि त्यावेळेस सुशील कुमार शिंदे साहेब आणि मला वाटतं बाबासाहेब भोसले त्यावेळेस सी एम होते आणि ह्या धरणाची साईट फिजिबल नाही आहे चुकीची आहे म्हणजे ते पोटेगावचं धरण जे होणार होतं ना ते जायकवाडी धरणाच्या आधारावर होणार होतं मातीच्या बंधारावर आणि नंतर त्यावेळेस तिथल्या सगळ्या सचिवांना बोलवलं तीन दिवस मिटिंग घेतली आम्ही आठवडाभर तिथं राहिलो होतो आणि फिजिबल साईट फक्त कोळगाव आहे असा अधिकाऱ्यांचा रिपोर्ट घेतला आणि त्यावेळेस कोळगाव धरण झालं त्या कोळगाव धरणाच्या भूमीपूजनाच्या वेळेस मला वाटतं बरीचशी माणसं आहेत की जीवंत होय का नाही दादा तुम्ही होताच की आमचं भाषण झालं होतं शरद पवारांच्या सुद्धा आम्ही बोललो होतो त्या गोष्टी सगळ्या होत्या तेरे। आणि त्यावेळेस पाणी आणलं तर आता पाण्याची सोय झाली पाणी उपसायची सोय कमी व्हायला लागली म्हणून तुमच्याकडनं सब घेतली घेत जशा गरजा वाढणार आहेत त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो मागणी वाढणार आहे आणि ती तुम्हाला लोकप्रतिनिधीला पूर्ण करावं लागतं ह्याच्यामध्ये जे आमचं कर्तव्य मी मला जे समोबालो म्हणलो की मामा आपण चाल करीत पाच वर्ष आम्ही तुमचं चाल धरलो जर काम आम्ही चांगलं केलं तर चाल वाढून देतात पण दादा नाही काय केलं तर घरी जा म्हणतात ह्याच्यापेक्षा तर बाकीचं काय होणार नाही तर आधीकडे तुम्हाला सांगतो व्हॉट्सअपला ह्याला ह्याला मी बघतो माझं डोकं पिगले मलाही मन मोकळे करायचं होतं बरं झालं हे स्टेज मिळालं म्हणजे भाऊ तुम्ही आता कुणाला पाठिंबा देणार मामाला देणार आता परवा ये श्रीमधी पाटील येऊन गेले म्हणजे तुम्ही नारायण पाटलाल घेणार तबागला देणार का तानाजी बापूच्या भाऊकेला जुळसरला देणार आहे तालुक्याचं नेतृत्व आमच्या बापाने आम्ही कित्येक वर्ष केलं दादा ही शोधत का बर तोवर तुमच्या बरोबर आम्ही सावड करावा दादा की तुमचं एक पाच दहा याकड्याचं नाव पेरून दिलं ह्याचं पाच दहा याकड्याचं पेरून दिलं त्याचं पाल पिरून दिलं का अरे मी तुम्हाला पाठिंबा देणार कुणाला देणार कुणाला देणार पत्रकारांना मी सांगतो मला यांनी सगळ्यांनी देऊ दे की काय ह्यांच्यापेक्षा मी ये मी पुरवठलेला आहे मी ह्यांनाच कवर हे करायचं मग ह्यांनी सगळ्यांनी आता एकत्र यावं मला पाठिंबा द्यावा त्याच्यामुळे तुमची उत्सुकता बंद करा की भाऊ आता कुणाला पाठिंबा देतात कुणाला पाठिंबा देतात कुणाला पाठिंबा देतात तुम्ही आता ठरवायचं भाऊला यांनी पाठिंबा दिला पाहिजे भाऊलाईंनी का पाठिंबा द्या होय मामा तुमची छट्टी जाऊ आता माझ्या मागे उभा करा आणि एकशे अकरा जाऊ तुमच्या मागे उभा की आ? अरे हळूहळू पाहिजे बरं आता माझं वय बी झालंय सतीश मी जर आमदार झालो तर तुला सांगतो तुम्ही पाच पन्नास कोटीची कामं तुला दिना दे तू नेहमी कामावर पार्टी बदलतो पण मी तुला ही शब्द देतो मी करेल म्हणून पण आता आजच्या गमतीशीर गुरुचे बरं असू या काय हरकत नाही जुनेच पण मला या ठिकाणी सगळ्याला नमूद करायचे बंधूक की तालुक्याचा विकास बघा हे बघा मला काही कळत नाही मामा राजकारणाला आज गमती झाल्या एवढे जणू आमदार केला उभा आहे तुम्ही कुणी विचार केला का तुम्ही सगळे शेतकरी तुमच्या जर एखादा मजूर कामाला आला तर संध्याकाळी सुटल्यानंतर तुम्हाला पैसे देऊन घरी जातो का तुमचं काम केलंय दहा तुम्हाला पाचशे रुपये माले पण मी चालू मग ह्यांना आमदार कशा ठेवायचे इलेक्शनला पैसे बी वाटायचे मत बी घ्यायचं तुम्ही आम्हाला तो दिल्यानंतर आम्ही तुम्हाला काम देतो म्हणजे अलीकड सगळ्यात सोपा धंदा झालाय पैसे कामवायचा राजकारण पटदिशी मोठं व्हायचं शेतकऱ्याची अवस्था बघा शेतकऱ्याची काय अवस्था चालली आज मामा मी शिर सांगतो आज उजनीमध्ये जी अवस्था पाण्याची आहे ती अतिशय दयनीय अवस्था प्रत्येकाने तुम्हाला सांगतो उठलं की ते रीतेवाडी रिटेवाडी उपसा सिंच आता कवर ही रिटेवाडी उपसायची आणि काय प्रत्येकाने काय मी तुम्हाला सांगतो अहो गाव खाऊन महारवाड्यातून उडी लावला तरी म्हणजे आता आम्हाला निवडून द्या तर काय बोंबरायचं तरी काय दोन दोन कारखाने बंद पाहिजे दोघा बहीण भावा आणि त्या मकाईला निवडून द्या म्हणून हे माक माझ्या फिरतोय माझ्या बहिणीला निवडून द्या तुझ्यासारखं कुणी शिरिया तुम्ही किती शिकलाय मी जाणवीच आहे तुम्ही कमी शिकलाय आता ह्या तालुक्याला शिकलेल्या पाहिजे गरज आहे कारण घ्यायला कोणाला हिशोब येत नाही आणि ती हिशोब मांडल्याशिवाय काय राहणार नाही काय गवानी वस्तू शिकली आहे तुमच्या सुद्धा पोलीस काळामध्ये जुने हप्ते घेतलेला के हिशोब केला द्यावा लागणार <laughs> काय चाललंय तालुक्याची चेष्टा काटली बाटलीचं राजकारण द्या बंधूनच सगळा दोष तुमचा आहे लाचारी आपण शिक स्वीकारली अनुदान का कोण पैसे कावा देतोय माताला कावा काय करतोय काय म्हणजे आज आमची विचारसरणी एवढी खायच्या पातळीला गेली की तुमच्या डोक्यामध्ये आणि नजरेमध्ये योग्य प्रतिवाद प्रतवारी करायचं सा तुम्हाला सांगतो ज्ञानच राहिलं अवस्था आहे लाचारी प्रत्येकाने स्वीकारल्यासारखं झाले की वस्तूची माम आहे आता तुम्हाला सांगतो तुम्ही लाडकी बहिणीवर आता ती लाडकी बहीण कुणाची मुख्यमंत्रीची गावात तुम्हाला सांगतो निमलेल्याची का ह्यांची पण लाडकी बहीण करावा तर तुम्हाला सांगतो लग्न हिंची कुणाचीच बारेचशे जणांची झालेली नाही लाडक्या बहिणीला किती पन्नास रुपये इष्टी फुकट कुठली इष्टी नेट चालते हा हा नाही बो... ना खरं बोलतो तुम्ही तुम्ही असं समजू नका असं काही करू नका हा धुरळा म्हणजे तो इष्टीचा नाही अख्या राजकारणाचा धुरळा आहे म्हणतो आणि तो तुमच्या डोळ्यात चाललाय तो काही खोटं बोलत नाही काय हे म्हणजे असं हे बोलत नाही तुम्हाला सांगतो हे दरड्या चालवताना ते ने मा सायकलीवर पूर्ण यात्रा येत होती प्रेतयात्रेमध्ये तुम्हाला सांगतो लोकांनी ओळखलंही केले नाही कारण ते असं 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 करत चाललं होतं लोकांनी हेरलं की हे धडकणार आणि कसं झालं ते धडकलं ताटीला धडकलं प्रेत खाली पडलं सगळ्यांनी मारायला चालू केलं त्याला की रागात काम झोकून उठला आणि याद ज्याची माझी धरण झाली ती काय बोलतोय का तुमचा काय संबंध हायचा मग तो खरा बोलला का खट बोलला वस्तुस्थिती ती काय बोलते ती चुकीच नाही तुम्ही धुरण त्याच आहे काय मिशिकेबाद खिशे मी घालवू नका ही वस्तुस्थिती आहे आज तालुक्यामध्ये आता बरेचसे लोकच दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत मामा तुमची माझी बी चर्चा होती आणि खरा जर बागबा बघायला गेलं तर किती गुंत आणि किती बोलल काय आम्ही तुम्हाला विश्वास देवा राज्य करतो मला तर चौक आता म्हणजे की मामाने तीन हजार कोटी रुपये कार या तालुक्यात आहे काही चालले एकोणीसशे पंच्याऐंशी पंच्याण्णव साली ज्यांना आपण निवडून गेल त्यांना नव्याण्णव पर्यंत ते महिन्याला नऊशे कोटी रुपये आणि मागच्या महिन्यात ज्यांना आपण पाडलं ते तासाला हजार कोटी आणत होते तुमचं पाच वर्ष तीन हजार रुपये कोटी घेऊन बसला आय की काय तिथे आमच्या आधीचे खासदार म्हणजे मारा तालुक्यात तासाला हजार कोटी रुपये मी आणतोय त्यावेळेस तुम्हाला सांगतो नगरपालिका आमच्याकडे होती सुनील बापूने विचार केला जर वड तुमलं तर अतिक्रमणातल्या किती झोपड्या बघून जातात आता एवढे पैसे आले होते सगळे वड्याच टाकले ना पण द्यायच्या मंडळात उदो त्यामुळे वडा तुमला म्हणजे राज्यकर्त्यांनी सुद्धा पुढच्या किती याड्यात काढलं सुद्धा किती येड्यात निघावं त्याला सुद्धा काही प्रमाण आहे तो अभिमान खरा आज मामा आपण पाण्यावरती चर्चा करतोय मला तर असं वाटतं की जे लोक बोलत आहेत ना किरीचेवाडी त्यांना मी सांगतो ना आता तुम्ही रुलिंग आमदार आहे रामवाडीजवळ साडेसहा एकरामध्ये हो सहा हजार कोटी रुपयाची तुम्हाला सांगतो आ आष्टी बीड साडेसात फुटाची पाच एमची पाणी आमचं चाललंय ना तुम्हाला सांगतो त्याची मंत्रालयात चर्चा झाली ना बजेट मध्ये झाली ना कशात झाली नाही आणि ती पाईपलाईन आज पर्यंत गेली ती का कुठे पूर्व भागातल्या लोकांना सांगावं अशोक पाटील तुम्ही नाहीवची बी ना असू द्या पण त्याच्यानंतर ती थोपवली पाहिजे नाही ह्या ना गोष्टी तुम्हाला सांगतो म्हणजे वालीच राहिलं नाही कुणी कुणाला आज अशा जर परिस्थिती झाली आज तुम्हाला सांगतो कोळगावच आज किती वर्ष झालं हा बोगदा चालू आहे त्या बोगद्यामधनं आपण जर तुम्हाला सांगतो उजनी ओव्हरफ्लो झाली तर उजनीचं पाणी आम्ही सिनेमध्ये टाकून उडवतो आणि त्यातनं तुम्हाला सांगतो आमच्या ह्या सगळ्या लोकांना न्याय देतो होतो कारण सीना नदी ही सातत्याने आवर्षण पुवर्षणाखाली आहे मामाजी हे तुम्हालाही माहिती तुम्हाला सांगतो ते काम ठप्प आहे आणि जे काम तुम्हाला सांगतो आमच्या हाताचं पाणी नाही तर लोक घेऊन चालायला आता ह्याला फोन कमी पडते मला हे कळाय त्या गोष्टी आपण चांगल्याने भविष्य काळ तुमचा बी आणि तुमच्या मुलाबाळांचा सुद्धा अतिशय कठीण आहे हे तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो मी परवाश्याला गेलतो गोविंद बापू पाटलांच्या वर्ष पुण्यतिथीला तिथे मी बोललो मग सांगितलं की मला एक आजार आहे बाबा अनुवंशिक असतो आमच्या आजोबाला जमाव होता ती अनुवंशिकता आमच्या तुमच्या घरात गेली आमच्या घरात आले नाही मला ऐकून एक आजार आला आहे त्या आजाराला औषध कुठंच नाही डॉक्टरकडं नाही आलोपॅथी नाही आयुर्वेदिक नाही त्याला फक्त पत्ते सुनील बापूसारखे उद्धव दारा सारखे सगळ्यांना पार। सांगितले की ते पत्ते पाळ पाहिजे नाही त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो घोटाळा झाला माझा आणि त्या आजाराचं नाव आहे स्पष्ट बोलणं खरं बोलणं आणि तोंडावर बोलणं असा माझा तेव्हा आजार आहे तर मामा काय आमदार होतोय आणि ते काय तुम्हाला पटत नाही कारण आपल्या इथं आता पद्धत कशी तुझ्या तोंडाला काळ लागलं असं म्हटलं राव काय लागलं कुसळ बोल तोंडाला काळ लागलं मग काय म्हणायचं बरा पाहून दिसलं हे पाडू लागलं काय म्हणलं हे चांगलं लागला लाग मोठी फुकतो म्हणजे खरं बोलल्यानंतर चिड निर्माण होती मग अशा पद्धतीचं जर राजकारण चाललं तर तुमचा विकास तुमचं हित हे तुमच्या जवळ बंधून कधीही येणार नाही तुम्ही सैर बघणार मला सुद्धा मामा सगळ्या दोन तीन पक्षांनी बोलवले काँग्रेसने बोलवले तुमच्या मित्रांनी बोलवले सगळ्यांनी बोलवले म्हणजे तुम्ही उभारा तुम्हाला ते घेतलं तो आपल्याकडे काही पैसे नाही खरं इथे सांगतो तू सप्ताह आम्ही बघतो अरे पथ तिला काय घालू काय नाहीच ना माझल शिराज नाही सांगितलं काय होईल की होईल आमची व्यवस्था करू आमचं करू करतो पण मी अशा गोष्टीवर उताळापणा करणार नाही तुमचा सगळ्याचा हे करून घेईल विचार घेईल तुमच्यावर अभ्यास करील मग येत नाही आणि अनेक काय असं नाही दिवस आहे पाच वर्ष पाच तर जाते यावेळेस तुमचा मास पूर्ण झिरल परत मी येईल हा यांचा बिल सगळ्याचा काही मोठ्या माझा काय आरड्या माझाची काय सगळी आले तुमच्या सगळ मी बी ना आम्ही बी काय काही फरक नाही आत आता तुम्हाला मी मला काही नाही एक आरडच करायला तिच्या इथं माझ्या बहिणी तो कुणी शिकलेलं नाही दोन्ही कारखान्याचं वजुवा थोडं घेत तुम्ही मला काय त्याच्या पाडेवाडीला हे काय तेच मिळालं नाही आता आम्ही कारखाना चालू करणार नाही एम एसी केला जागा त्या मग काही तुम्ही काय वाचत नाही का वाटतो आपला यानंतर काय का खर पोट आहे बाकी अशा जमिनीशीर गोष्टी मग ह्या गोष्टी आपण लक्षात घ्या कोण फसवतोय कोण काम करतोय काय करतोय आता सगळे सैन वय झाले पहिली लोक गावात एकत्र यायची विचार करायची आता येते ते तुम्हाला सांगतो धाब्यावर दूध घालताना अंदाज तर पण खरे खोटे कारण सगळे वाचून राहिलेत एकत्र काव्या यायचं काका काका येईल हा म्हणजे ह्या टायमाला एका त्या टायमाला तुम्हाला सांगतो राजकारणावर विचार होत नाही तर ह्या गोष्टीचा बारकाईने विचार केला पाहिजे मला तुम्हाला कुणाला म्हणायचं नाहीये की ह्याला मत द्या त्याला मत द्या त्याला मत द्या काम बघा दाम द्या योग्य माणूस आहे योग्य निर्णय घ्या कारण आता माझ्या अंगठी आले कारण काही जणांनी मलाच म्हणायचं तुम्हीच तेव्हा त्यांच्या माग्याला ह्यांचं काय मामा भरोसा नाही तवा काय बोलतील ते काय आणखी अवघड येते गाड्याला हो कसं बाळाच्या उत्तर देता आलं नाही धुराळाच्या कसं ह्यांच्या ह्याला उत्तर देता येत नाही म्हणून काका या या मला या ठिकाणी सांगायचं बघा योग्य ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं काळ थोडा राहिलाय मला असं वाटतं जनतेचा सा विश्वास संपादन करा आणि जनता तुम्हाला बी सगळ्याला हा जोडून विनंती की ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे ज्यांच्याबद्दल तुम्हाला आपुलकी जो आपलं काम करणार आहे आपला अधिकार आपला हक्क आपल्या ओटीत आणून टाकणार आहे त्याच्या पाठीशी तुम्ही जावं असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि ह्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी विचार करावा भविष्यामध्ये तुमची माझी नाळ काय तुटली नाही जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुमची माझी गाठ पडणार आहे कारण तुम्ही मी काय कायम इथं राहता राहायला आल नाही दादा आपण इथं पाहू नयेत काय की ये तरा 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 आ, ये ये। सागला। सागला एक दिवशी सोडून जायचे मग या पाहुण्याने हिरांना आले फडतो त्याला तोडतो त्याला गाठतो त्याला समजूतो आज तू इथं हे दिवसाचा नाहीये जायचंय सगळ्याला म्हणून सगळ्यांनी एक लक्षात ठेवा नीतिमत्तेने वागा विचाराने वागा चांगले विचार घेऊन जागा आणि कर्म कुणाला सुट्टी देत नाही कर्म येडा मारून येतच कर्म वेडा मारून येतं मी एक छोटं उदाहरण देतो आणि माझं भाषण पण करतो मामा एक शिडी होते त्यांचं मोठं दुकान होतं जसं आमचं तालुक्यात आहे राजकारणातलं बाकीची सगळी पालच आहे बाजार दिवसी येत्यात माल येत्यात गॅरेंटी नसती मालपटा लागला दुसऱ्या दिवशी गेला दुकान तिथं नसतं पण आमच्याकडे फोट निघलं तर होलसेल दुकान कायम असतं बी या माल बदलून दिला जातो ते आमचं जगतापास दुकान आहे राजकारणात आमचं लहान असू मोठं असू खरे खोटे ताते पालाच्या बाबतीत आता लई पाल उतरल्या काय तू आमच्या सर आमके तमके सगळ्या तलब झालेली आता ह्या सगळ्या चलपी कुणाच्या कशा जेरवायच्या हे तुमच्या हातात आहे तर ते तुम्ही ठरवा आता कशा पद्धतीने करायचं मी काय सांगणार नाही तर ते शिडजी होते मोठे होलसेल दुकान होतं ते जी करत होते त्या गावामध्ये त्यांनी तुम्हाला सांगतो सीजनमध्ये थोडक्यात आता उडदाचा सीजन आहे त्यांनी उडीच भरून थोडा पुढं पाहईल आणि चार दोन महिन्याचा काळ गेल्यानंतर तेजी व्हायची ऐकू मंदीच झाली मंदी झाल्यामुळं राजू त्याला आला राग चिडचिड झाली नुकसान झालं म्हणजे आपण कुठल्या अपेक्षेने बदलवत की भाव वाढून येईल दोन पैसे जास्त मिळते म्हणून त्या टेन्शनमध्ये मध्ये ते दुकानात या सगळ्या घालत होते वीस पंचवीस वर्षाचं काम करणारा त्यांचा प्रामाणिक मुनी होती मालक टेन्शनमध्ये मध्ये म्हणून त्यांच्या पुढं गेला तर शेजीने त्याला न विचारता त्या एक मुस्काळात वाजवली खार दिशे मुस्काळात वाजवली असे आता तो नवकर मला का मारलं कशामुळं मारलं असं काही तो मानला नाही आपला खाली मान घेतली गाल चोळत चोळत त्याच्या पिढीवर जाऊन बसला तो विचार करा खरा <coughs> मालकाने मला का मारला तोपर्यंत दुपार झाली जेवायची सुट्टी झाली आणि तो घरी जेवायला गेला घरी जेवायला गेल्यानंतर त्यांची मंडळी पुढे आली तेव्हा आले धुवा वाट वाढते जेवा हे विचारांसाठी बायको दारात आली तिला बघितलं की ह्या गाडीने सा तो सांगतो तिच्या मुखात स्त्रीमुखामध्ये खार तिच्या बायकोच्या तोंडात मोहिमजीने मारली बायको म्हणजे मी राब राब राबते ह्याचा प्रपंच होते ह्याला भूक लागली असल जेवायला घालायसाठी मी पुढे गेले मग निष्काळ माझ्या तोंडात मार तो ती टेन्शनमध्ये मा आली आख्या खुलीत गेली पोरगा अभ्यास करत होत त्याच्या कानपानात लागलं पोरळमध्ये मी खोड्या केल्या नाही दंगा केला नाही वरांनी येऊन मला आईने येऊन मारलं मग ते उठलं घराच्या बाहेर आलं त्याला धाकटा भाऊ वाट्यावर खेळत होता दगडावर दगड बांधत होता ते पहिले लगोरी खेळत म्हणजे खेळत हा गेला आणि त्या धाकट्या भावाच्या मुसकाडी खाड दिस मारली आता बारक्याने कुणाला मारावं हो। त्याला मारता म्हणून ते चिडलं हातात दगड घातला कुठं मारावं म्हणून हिकडं तिकडं बघायला लागलं पटांनाच कुत्रं झोपलो होत गार त्याने त्या कुत्र्याला दगड घातला कुत्रं बावचाळलं बावचाळला असं तुम्हाला सांगतो कुत्रं पळालं पुढून एक माणूस येत होता त्या कुत्र्याने त्या माणसाची पिंजरी कडकडा फोडली चावलं ती कुत्रं मामा माणसं गोळा झाली कुत्रा हाताळलं कोण होता ते माणूस शेडजी कोण होता शेडजी फिरून कुठं आलं असं होत असतं काय त्याच्यामुळं असं समजू नका की मी जे करतो ते चांगलं करतोय नीतिमत्तेने वागा चांगलं वागा चांगल्या विचाराने वागा राज्यकर्त्याने सुद्धा तुम्हाला चांगले विचार दिलं पाहिजे खरं बोललं पाहिजे सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे आणि असे जे राज्य करतील त्यांच्या पाठीशी उभा राहा जर तुमचा भविष्यकाळ तुमच्या मुलाबाळाचा भविष्यकाळ जर उज्ज्वल करायचा असेल तर पहिल्यांदा तुम्हाला सांगतो स्वार्थी आणि आमिषाची जी बुद्धी तुमची आहे ती कमी करा सार्वजनिक हिताचा सार्वजनिक विकासाचा योग्य असा जर तुम्ही जर विचार केला तर सगळ्याचं कल्याण सा होणार आहे नाही तर माझं पोरग कामाला लागलं माझ्या वस्तीवर रस्ता आला माझ्या घरापाशी लाईट आली ह्याने तुम्हाला सांगतो तुमचं बी आणि आमचं बी येणाऱ्याचं बी कल्याण होणार नाही मामा खरंय खोटे म्हणून यासाठी या आपल्याला सगळ्याला विनंती करतो आहे अधिक वेळ झाला आहे तुम्ही बराच वेळ झाला बसला ह्या ठिकाणी कोणा एका दिवशी संध्याकाळी तुमच्याबरोबर गप्पा मारायला येईल राज नाही तर नसुद्धा फक्त जेवायची यावं साखर मला काय पाकिट लागत नाही तास दोन तास बोलून जाईल असं या निमित्ताने आपल्याला सांगतो म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की मामान्य विकासाचे कामची लिस्ट या ठिकाणी वाचली त्यांच्या सहकार्याने त्याच्याबद्दल या ठिकाणी सांगितलंय तर योग्य विचार आणि योग्य काय म्हणायचं त्याला एक सत्सवे बुद्धी वापरून भविष्यामध्ये निर्णय घ्यावा असं मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो अधिक वेळ न घेता पुढील कार्यक्रमासाठी मामालाही जायचं आहे मलाही जायचं आहे तिथंच आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र